आषाढी पौर्णिमा आणखी काय झालं होतं? ब- बुद्ध धर्माच्या बुद्धाच्या रिलेटेड काही गोष्टी सांगितल्या होत्या ना आपल्याला. आता ह्या याच्यामध्ये बघायची की बुद्ध पाचशे किती होतं? सत्तावीस होतं का? पाचशे अठ्ठावीस होतं. इसवी सन पूर्व किती होतं? बुद्धांना जेव्हा ज्ञान प्राप्त झाले तेव्हा बुद्ध कुठं आले होते? ज्ञान त्यांना पहिलं प्रवचन कुठं दिलं होतं? सारनाथला दिलं होतं ना, पाच भिक्खूंना, पंचवर्गीय भिक्खू म्हणतात. मग त्यांनी जेव्हा पहिलं प्रवचन दिलं तेव्हा ज्ञानप्राप्ती झाली बुद्धगयाला. बुद्धगयाला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर भगवंतांनी ते ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी काय केलं, तिथून त्यांनी काय केलं, बाबा हे जे ज्ञानप्राप्ती झालं ज्यांच्यामुळं मी आज इथपर्यंत आलो, त्यांनी सतरा का आठ सात आठ वर्ष होते ना, पण पाच भिक्खू सोबत सात वर्ष सात का आठ वर्ष होते. बाबा ज्यांनी मला सांभाळलं त्यांना हे ज्ञानाचं पहिलं जे काही ज्ञानदान आहे ते मी त्यांना दिलं पाहिजे असं भगवंताला वाटलं. भगवंतांनी चिंतन केलं, बाबा या संसारामध्ये दोन प्रवाह आहेत, एक तर दुःख बी आहे आणि प्रत्येकाला सुख पाहिजे. सुख मिळवण्यासाठी माणूस हा बेभान झालेला आहे, मग त्याला दोन प्रकाराला त्याला काही घेणं देणं नाही आणि तो बी दुःखी आहे. आणि दुसरा असा प्रवाह आहे की तो उपाशी तापाशी राहतो आणि त्याला काय घेणं देणं, त्याला वाटते की मी मेल्यानंतर मला काहीतरी स्वर्ग भेटेल वगैरे वगैरे असं त्याला वाटते. मग स्वर्गाच्या आशेपोटी ते उपवास शरीराला त्रास देत नाही. पण भगवंतांनी जेव्हा भगवान गौतम बुद्धांनी ती जेव्हा हे करत होते लोकांना समजावून सांगण्यासाठी, त्यांनी एक उदाहरण दिलं की बाबा शरीर हे आपलं एक वीणा आहे. वीणा माहित आहे का? हे लोक वीणा वगैरे वाजवतात. त्या वीणाच्या तारा, शरीर एक वीणा आहे, त्या तारा जर पाहिल्या आपण जास्ती ताणायला बी नाही पाहिजे आणि जास्त लूज बी सोडायला नाही पाहिजे. जर जास्त लूज सोडलं तर त्याचा आवाज येत नाही आणि जास्त ताणलं तर ते तुटून जातं, मग ते वाद्याचा काही उपयोग नाही. शरीराचं पण तसंच आहे. जर आपल्याला जर सुख पाहिजे असेल तर जास्त त्रास बी घेणं उपयोग उपयोगाचा नाही आणि जास्त लूज सोडणं शरीराला हे करणं पण उपयोगाचं नाही किंवा जास्त हे करणं पण गरजेचं नाही. तर भगवंतांनी म्हणले किंवा संसारिक जीवनाचं सुख आहे ते त्या दोन्हीच्या कुठेतरी मध्ये आहे, मध्यम मार्गामध्ये सुख आहे. मग भगवंतांनी पाच भिक्खूंना जेव्हा पहिलं प्रवचन दिलं तर तेव्हा त्यांनी त्यांना काय सांगितलं की आर्य सत्य सांगितले त्यांनी भगवंतांनी त्यांना.
बघा.
ते आर्य सत्य कोणती होती? दुःख आर्य सत्य पहिलं. दुःख दुःख आर्य सत्य म्हणजे काय? संसार हे खूप दुःखमय जीवन, संसार पूर्ण कसा आहे? दुःखमय आहे. जन्म दुःखात आहे, मृत्यू दुःखात आहे, परत कुठलीही गोष्ट भेटली तर दुःखाशिवाय संसारात आहे. श्रीमंती दुःखात आहे आणि गरिबी दुःखामध्येच आहे. म्हणजे संसाराचे दुःखमय याचा प्रसार आहे. हे पहिलं सत्य होतं. बाळा काय झालं?
बंद केलं तेवढं.
मोबाईल बंद कर.
संसार हा कसा आहे? दुःखाचा संसार हा दुःखमय आहे. हे पहिलं सत्य त्यांनी त्यांच्या धर्माने मान्य केले व दुःख आहे. दुसरं दुःख सुख सत्य आणि सत्य काय होतं की दुःख समुदाय, म्हणजे दुःख आहे तर त्याचं पण कारण आहे. दुःख आहे तर त्याला कारण आहे. दुःख कशामुळे येते? त्या कारणामुळे येते. तर ते कुठले कुठले कारण होते? एक तर माणूस असंतुष्ट असेल, त्याला हाव, लोभ, मोह, माया, द्वेष, घोर निराश झाला होतो, या कारणामुळे त्याला दुःख येतं. आणि दुःखाचे मेन कारण काय आहे? तृष्णा. तृष्णा म्हणजे काय? तर त्याला तीव्र तीव्र इच्छा आहे त्याच्याबद्दल. तीव्र इच्छा कोणती? त्याला एक काम भोगणं, म्हणजे त्याचं उपभोग घ्यायची. आता एखादी वस्तू आहे तर त्याला मला ती पाहिजेच, पण नाही झालं की तो दुःख होतो. काम काम तृष्णा आहे. परत विलास, परत आहे भव तृष्णा होतो, विभव तृष्णा. माणूस भयापोटी निराशेनं दुःखी होतोय, त्याला मरणासन्न होण्याची इच्छा होते. हे हे जे काय ते कारण आहे दुःखाची, पहिले सांगितलं होतं. तिसरं आर्य सत्य भगवंताने सांगितलं आपल्याला, भगवान गौतम बुद्धांनी, दुःख निरोध आर्य सत्य. म्हणजे दुःखाचं कारण शोधून आपण त्याला दुःखाला थांबवता बी येतं किंवा नष्ट बी करता येतं. म्हणजे वासना आणि विकाराला जर आपण थांबलो तर आपलं दुःख थांबवता बी येतं आणि ते नष्ट बी येतं, म्हणजे आपण दुःखी होऊ शकत नाही. आणि चौथं आर्य सत्य होतं की दुःख दुःख निरो निरोधागामी प्रतिपदा. म्हणजे दुःख आहे तर दुःखाला थांबवण्यासाठी मार्ग पण आहे. दुःख मुक्तीचा मार्ग आहे. त्याच्यामध्ये पायामध्ये जर काटा रुतला तर तो काटा काढल्याशिवाय आपल्याला त्या वेदना थांबणार आहेत का? तर नाही. काटा रुतला आहे त्याचं कारण आहे, आणि ते काटा काढला तर तो आपलं दुःख कमी, वेदना कमी होते, त्याचा उपाय. तसंच एक हे आहे. म्हणजे देवाची पूजा किंवा एखाद्या दगडाला पूजलो आपण किंवा आणखी काही हे केलं तर त्यातून आपलं दुःख नाही होऊ शकते का? दुःख नाहीसं करण्यासाठी भगवंतांनी सांगितलं तुम्हाला प्रयत्न करावा लागेल, याच्यामध्ये कोणीही तुम्हाला मदत करू शकत नाही. तर ते दुःख नाहीसं करण्यासाठी भगवंतांनी मार्ग सांगितला, तो होता आर्य अष्टांगिक मार्ग. आर्य म्हणजे सत्य आणि अष्टांगिक म्हणजे आठ, आठ मार्ग सांगितले भगवंतांनी. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, हे दोन. सम्यक संकल्प दृष्टी पहिला होता आर्य अष्टांगिक मार्गातला मार्ग, दुसरा आहे सम्यक संकल्प, तिसरा आहे सम्यक वाचा, चौथा आहे सम्यक कर्म, सम्यक आजीविका, पाचवं, सहावं आहे सम्यक व्यायाम, सातवं आहे सम्यक स्मृती आणि आठवं आहे सम्यक समाधी. हे आठ मार्ग हे भगवंतांनी सांगितलेले दुःखमुक्तीचे आठ मार्ग आहेत.